मंडळी, जर तुम्ही व्यवसाय स्टार्ट केला असेल पण तुम्हाला काय वाटते माझ्या बॅक साईडला ज्या कुर्त्यांचं कलेक्शन आहे मी ते दाखवणार आहे तुम्हाला? बिलकुल नाही. आजचं कलेक्शन खूपच काहीतरी वेगळं असणार आहे आणि तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी सुद्धा मदत करणार आहे हे कलेक्शन. म्हणजे या ठिकाणी कुर्तीचं कलेक्शन तुम्हाला मिळतच, पण कुर्ती व्यतिरिक्त अजून कुर्तीमध्ये भरपूर पॅटर्न्स तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात होलसेल प्राइस मध्ये. जर तुम्हाला स्पेसिफिक असं कुर्त्यांमध्ये काहीतरी वेगळं ट्रेंडिंग कलेक्शन हवं असेल तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर नेमकं कुठलं कलेक्शन आहे जे ट्रेंडिंग मध्ये चालतं नेमकं तुम्ही बघा, म्हणजे की कलेक्शन असणार आहे कफ्तान कुर्तीमध्ये. खूपच सुंदर तुम्हाला जे कलर कॉम्बिनेशन आहे, म्हणजे की कफ्तान कुर्ती अशी आहे की त्याच्यात XXXL 4XL size वाल्या ज्या महिला असतात त्यांच्यासाठी बेस्ट आहे. बऱ्याच महिलांना कसं असतं ना, साईजचा खूप मोठा इश्यू होता. आपण बघा किती सुंदर आणि याच्यात जे पॅटर्न्स बनवले ना खूप सुंदर आहे. तुम्हाला एंड खालच्या साईडला असे लटकन्स मिळणार आहे खूप सुंदर आणि त्याच्यासोबत तुम्हाला बॉटम पण या ठिकाणी मिळणार आहे. आपण बॉटम पण बघूया. या पद्धतीने तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये बॉटमचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला बॉटम पण तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. याच्यावर तुम्हाला गोटापट्टीचं लाइनिंग मिळणार आहे. बघा असे सुंदर कलेक्शन ठेवले ना तर प्रत्येक कस्टमर आपल्या दुकानात नेहमी यायला अपेक्षित असतात. नेहमी आलं म्हणजे की तुमचा व्यवसाय सुद्धा पटकन वाढत असतो. या ठिकाणी याच्यामध्ये अजून डिझाईन्स आपण डिझाईन्स पण कव्हर करूया. हे बघू शकता खूप सुंदर तुम्हाला याच्यामध्ये जे आहे ना ब्ल्यू आणि थोडंसं ग्रीनिश कलर मध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि याच्यावर जे पॅच बनवले आहे छोटे छोटे खूपच सुंदर आहे. आणि मेन म्हणजे काय असणार आहे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये जे आहे ना कट बॉर्डर या साईडला दिलेली आहे, दोघं साईडला आहे, खूप सुंदर आहे. आपण याचं जे आहे ना नेक पॅटर्न बघू शकता. गळ्याचं पण पॅटर्न खूप याच्यात तुम्हाला छान मिळून जाणार आहे. आणि मोस्टली म्हणजे काय असतं ना साईजचा तुम्हाला इश्यू तर येणारच नाही, पण याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला या साईज मिळत असते. बघा लुक वाईज किती सुंदर आहे. आपण याला बघूया. बघा त्याची सुद्धा इच्छा नाही, इतकं सुंदर याच्यामध्ये तुम्हाला कफ्तानचे हे पॅटर्न्स या ठिकाणी मिळणार आहे. जर तुम्हाला असे कलेक्शन घ्यायचे असेल, परचेस करायचं असेल घरी बसल्या तर तुम्ही घरी बसल्या सुद्धा मागू शकता व्हिडिओ कॉलनी. या ठिकाणी तुम्हाला घरी बसल्या म्हणजे की व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी दिली जाते, सुविधा दिली जाते. जर तुम्हाला घरी बसल्या मागवायचं असेल तर तुम्ही एकदा कॉल करा, तुम्हाला सर्व कलेक्शन कुर्तीमध्ये, सूटमध्ये, लेहंग्यामध्ये, बॉटममध्ये, नाईटीमध्ये तुम्हाला ज्याच्यात कलेक्शन हवं आहे बघायचं किंवा घ्यायचं तर तुम्ही व्हिडिओ कॉलने मागू शकता. जसं तुम्ही हे कलेक्शन बघा पुढचं, याच्यात आहे प्रिंटचं कॉन्सेप्ट आहे खूप सुंदर आणि खालच्या साईडला सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जे आपण म्हणतो ना की इथे तुम्हाला लटकन्स मिळणार आहेत, छानपैकी मोतीचं काम मिळणार आहे या ठिकाणी, खूप सुंदर आहे हे पण पॅटर्न. म्हणजे की काय असतं ना कफ्तान कुर्ती अशी आहे की याच्या साईजचा इश्यू येतच नाही, पण याच्यामध्ये पण पॅटर्न्स जे असतात ना तुम्हाला या पद्धतीने पॅटर्न्स पण वेगवेगळे मिळत असतात. आणि कसं असतं बऱ्याच कुर्त्या अशा असतात की काहींमध्ये ज्या पॅटर्न्स आहेत ना त्याच्यामध्ये तुम्हाला मिक्स साईज येते आणि प्रिंट जी असते ती एकच असते, मग तुम्ही साईज प्रमाणे सेल करू शकता. जसं हे एक पॅटर्न्स आहे याच्यात पण खूप सुंदर नॉट दिलेले आहेत आणि या पद्धतीने तुम्ही नॉटने फिटिंग पण करू शकता.
हे बघा या पद्धतीने एक्झॅक्ट बऱ्याच महिलांना म्हणजे की एकदम कम्फर्टसाठी थोडं फिटिंग दिसावं म्हणून असे जर नॉटचं पॅटर्न हवं असेल तर तुम्ही असे पण पॅटर्न घेऊ शकता. नेकवर जे पॅटर्न बनवले खूप सुंदर आहे, सिक्वेन्स आहे, छोट्या छोट्या मोतींचं तुम्हाला या ठिकाणी काम मिळणार आहे. या साईडला तुम्ही बघू शकता खूप सुंदर म्हणजे की वेगवेगळे कलेक्शन इथे घ्यायला येत असतात कस्टमर वेगवेगळ्या ठिकाणातून, युपी, बिहार, झारखंड आणि आपले महाराष्ट्रीयन लोक सुद्धा या ठिकाणी येत असतात. पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर मेन म्हणजे काय आहे, लोक व्हिडिओ बघतात आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब बिलकुल करा, नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट नक्कीच करा की तुम्हाला पुढचा व्हिडिओ कुठला बघायचा आहे. तर चला अजून एक कलेक्शन बघूया आपण. हे बघू शकता पिंक कलर मध्ये आहे, खूपच सुंदर डिझाईन्स आहे आणि सर्व महिलांना आवडणारं कलर कॉम्बिनेशन. तुम्ही या पद्धतीने कलर कॉम्बिनेशन, डिझाईन्स, पॅटर्न आपल्या दुकानात नक्की ठेवा. वेगवेगळे डिझाईन्स आणि वेगवेगळे पॅटर्न्स जेवढे ठेवले तेवढे आपल्यासाठी बेस्ट आहे. व्यवसाय करण्यासाठी हे प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी बेस्ट आणि बेस्ट असणार आहे. तुम्ही बघू शकता टोटल हे जे काउंटर आहे ना, हे कुर्तीचं कलेक्शन असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला 79 रुपीज पासून कुर्तीचं कलेक्शन स्टार्ट होत असतं. 79 आहे, नंतर मग जशी क्वालिटी वाढणार आहे त्या हिशोबाने तुम्हाला या ठिकाणी कुर्तींचं कलेक्शन मिळत असतं. तुम्ही स्पेसिफिक कुर्तीचं कलेक्शन ठेवून तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. हे कलेक्शन असं आहे की 12ही महिने चालतं आणि कायमस्वरूपी चालणारं हे कलेक्शन आहे. मग तुमच्या डोक्यात आता आलं असेल की आता व्यवसाय करायचा, ते पण कप्तान कुर्तीचा, तर नक्कीच एकदा कप्तान कुर्ती घ्यायला या अजमेरा फॅशनला. तर म्हणजे व्हिडिओ आवडला ना, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.